मावशी, ए माय मावशी, कुठे गेलात माय मावशी?
बघा माय आलाव की माय मावशी आम्ही.
बरं झालं माय आला टेका कुठं तरी बुड खुट्यावानी उभाच राहू नका.
आज सुनबाईने ड्रेस तर लयच वेगळा घातलाय बाबा.
ठीक होता.
आता माय
मग
जीन्स टॉप घातलाय.
लय माय शहरातल्या वणी आली या.
किती मस्त वाटायले. मग
आणि तिथं ते हे लागलंय सेल, त्याच्यामधलेच घेतलेत ना कपडे तुम्ही?
हो हो, शहरातलेच असते.
सेल लागला इथंच बाजूला आहे सेल नवीन.
काय बी घ्या 100 रुपये.
काही बी घ्या 100 रुपये, फक्त 100 रुपये.
बाई
लागा लागा माझ्याकडे बघाच करीत आल्या.
माय आम्ही चांगलं हॉटेल मधून घेतलं या,
ही 500
हॉटेलातून
हॉटेल मधून घेतलेत ते ना कपडे, मी तर सेल मधले म्हणायला लागले.
रुपयाचा 500.
अगं काकू, आपण दुकानातून घेता, सून हॉटेल मधून घेते.
हॉटेल मधून घेते ते.
म्हणजे दुकानामधून व.
हॉटेलात असते.
आवय 500 रुपयाचा आहे, 500.
अगं माय, कुण्या हॉटेलमधून घेतलंय कुण्या नाही, त्या हॉटेलाचं नाव तरी सांग. माझ्या सुनाला बी आणायला एखादा ड्रेस.
अहो मावशी, चुकून माझ्या कोणा एका हॉटेलचं नाव आलं व. मोठे आहे का हॉल मॉल मधून घेतलंय म्या.
अहो आई, सुनबाईला आलं नाही म्हणायला, त्याने लय मोठ्या हॉल मधून घेतलाय माहितीये का ड्रेस? मॉल मधून नाही घेतलेला, हॉल मधून घेतला या.
माय चिपट नाकाची तुला दमच निघला नाही काय ग? नाही मट दिशाने उचललंस की नाही तर तुला देखवायला नाही का मला घेतलेला ड्रेस?
माय काकू, कसली सून केली ग मावशीने, हिला बोलायचेच नाही, बोबडीच आहे काय चिनमिन मधून आणली का काय ग हिला बोबड.
<laughs> बोलायला येत नाही.
काय झालं ग करायला?
अय सुनबाई,
लिपस्टिक बसा बसा लावलीस की.
तुला काय करायचं, ड्रेस बघ कसा घातला.
मग मस्त माझा आणलाय की.
का उगा होय काय?
तुला पटत आहे का सुना असं ड्रेस घालून आलीस आमच्या घरी?
नाही इतकं पण बोलायचं नाही. आज साडी घातली आणि रोज पण आहे का ड्रेसच घालतीस.
मग काय माझं काय लग्न झालंय का ड्रेस घाला नाही? होय,
बया काय बोलाय
नाही बोलायली या.
त्या डोळ्याला काय झालंय?
लागली ना.
सासू चावली या.
हो, चावली असून तसलीच कजाकर सासू.
ए माय मावशी, तुम्ही असली कसली सून केली हो?
सुनबाईची सासू चावली या.
अर्ध्याच नाकाची.
कसली केली मायो, का कसलं नाक आहे माझं तुमच्या.
तुमच्यावानी करायची होती का बोबडी? बोलायला कळायचं नाही, भांडलेलं कळायचं नाही.
बर ती जाऊ द्या, पण ही कोण आणली असली वाळल्या खटा अंगाची? शिपीनं खरडीन म्हणलं तर मांस नाही निघायची. हा एवढ्या मोठ्या नाकाची,
वायाची हाता पायाची, वायाची तोंडाची, वायाची नाकाची, नेच मटा मटा बोलती या रागूचं पाणी पियाल्यावनी.
थोबाड तोंडाची.
काय तसलं थोबाड घेऊन बोलायली आम्हाला.
ती नाक बघ कशी वाशित आहे, नाक बघ.
janu मावशी, तुमच्या खानदानात तरी आहे का व तसलं नाक तितकं पनाळीवणी? तुमच्या आहेत की लांड्या पालीवणी नाक इतकुले इतकुले, आणि तिच्या इतक्या मोठ्या नाकाला म्हणतीत का वाळलं चिळ नाक आणि एवढं मोठं नाक, एवढं आहे का ती? हा कसा आहे रागूच्या चुचीवणी नाक?
मी नात आहे तिची, मोठ्या लेकीची पोरगी. तुझ्याने नाही पुण्या मुंबईहून आलेली मॉडेल, वक्ताची तोंड घेऊन आलीस तसला ड्रेस घालून,
मग मी काय करू? तू आहे का हिची नात आहेस म्हणून? तू नाही आहे का घुरपटवणी तोंडाची आहेस का?
माय मावशी, तू कुठल्या गावची आहे व?
आलीस अर्धा अर्धा ड्रेस घालून.
ती वय तिचं गाव रुई दारुळ.
पर कुठं राहते?
ती राहत्यात पुण्यामध्ये आता सध्या वडगाव शेरीला.
हा, आता सांग. सांग.
पुण्याचे नाहीत मॉडेल असते तर कळलं का तुला?
हा,
माहित नाही का?
आम्ही पुण्याचे मॉडेल असू दे, पण आमचे कपडे बघा, तू काय घालून आलीस?
अगे आता तुला कशी बोलू ग?
आली 6 महिन्याच्या दुकान करावणी घालून अंगात.
वक्त हातामध्ये जरासं लावू नको.
सपासप तोंडावर घालेल, कळलं का?
हो ड्रेस बघ.
आताच काय म्हणलीस, आताच काय म्हणलीस? मी आहे तसली पुण्या मुंबईची तसली मॉडर्न.
मी मुंबईची मॉडेल नाही, ही तर हाय पुण्याची, नुसतं टाईलच आहे ही जी. बघायचं का तर रेस लाव आपण कोण जिंकत आहे उखाण्यामध्ये.
माझ्या सुनासारखी उखाणे तर मावशी तुम्हाला सुद्धा येत नाही तर कळलं का?
तुम्ही उगा जुने पाने घेतात.
हो अर्धे अर्धे घेते की उकाने आणि
कोण ग तुला येतंय का उखाणा? होय ग अर्ध्या जिबीचे घे बरं एक उखाणा, नाही आलं तर बघच मग. आम्ही आज sasu suna तुमच्या नाकाला लावतो चुना.
चुना
म्हणूनच आला काय की आम्हाला चुना लावाय.
ना तुम्हाला चुना लावाय आता आम्ही तुझ्याकडे आलोच नव्हतो, आम्ही मावशीकडे येतो, कळलं का?
तर रेस लाव का आता उखाण्यामध्ये, कारण का तुला येत नाही म्हणून आम्हाला सांगायलीस की.
घे उखाणा सुनबाई, घे ग उखाणा.
ही
ही झालं का?
महादेव.
तुला लयच येतंय का ग?
मला येते म्हणतो म्हणाली की ही.
अर्ध्या नाकाचे.
होय होय, तुमच्या आणि तर नाही की बुलडोजर
अर्ध्या नाकाची मग श्वास कुठून घेते मग
ए
गेल्या नाक
मामी?
थांब की ग, तुझा नाही जिभा चालतंय वरची वर. माझा उखाणा म्हणून तरी दे की.
तुमचं शिकले.
हा, कणकण कुदरी मन मन माती हातरल्या भीती चितारल्या काम सासूबाच्या पोटी धर्मडेला राम गेले बाशी बाशी नाना वडा वड्याचा केला रुक रुकत गेला पाटलाच्या आधी पाती म्हणते नाव घे पुढे नाव कुठं सुखाचं हळदी कुंकाचा हळदी कुंकाने भरलं तर तिम्माईच्या मागं समय लक्ष 360. कळलं का?
काय म्हणलं की मला अर्ध निघतं, मला तर मधलं तर काहीच कळायला नाही.
बया आम्हाला तर काय कळालं नाही माय.
बारशी कुठे गेले कारशी काय?
करशीन बरशीन काय किन.
तू घे ग नाव,
मी होय.
आता किती सांगावं तुझ्या
तुम्हाला काय करायचंय?
तुला काय करायचंय?
तुमच्या सासूबाईला घ्यायला लावा की मला बघू दे किती येते किती नाही तर.
नाही नाही, तू घे की का ती पुन्हा त्याला घेईन की.
बघा.
हो बघतच.
हा, महाडीवर महाडी, महाडीवर नेसते साडी, साडीला लावते चॉप.
हा
राहुल माझा बाप, बापाच्या हातात जाई पूजा माझी आई, आईने केला भजा, शिवनाने माझा आजा, आजाने आणली भाजी, विजय मला माझी आजी, आजीच्या पायात चैन, मीना माझी बहीण, बहिणीने आणला खाऊ, गणेश कार्तिक माझा भाऊ, भावाने आणली देवा अगरबत्ती, ते पती तर मी त्याची सहभागी होते. आलं का आता?
काय म्हणलं की शेवटचं?
अंतरवाळी पंतरवाळी, पंतरवाळीत भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पळी पाणी, आधी होते बापाची ताणी, आता झाली राजाची राणी.
काळ रूप.
हो
तुला पोरगा तर
हा
अगं अशी हाय
राजाची
कसं हाय
की राजाची राणी
राणी.
दणका.
सुद्धा झाली नाहीच.
हा तो घे ग. लय दुसऱ्याचं नाव ऐकू ऐकू भूषण खाल्लीस.
बरं ऐका माझं, ऐका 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 ऐका. हिरव्यागार रानामध्ये मोर डुलतो, हिरव्यागार रानामध्ये मोर डुलतो, संघा शेठचं नाव घेते संघ कारा कुलतो.
आणि त्याच्यामध्ये तुझं वेगळाच होतो.
कळालं का?
काय नाव तरी घ्या त्या आता बया.
खरंच आहे बसल्याला. मावशी म्हणा तुम्ही आता तुमची डाऊन चालू आहे या.
डाऊन चालू आहे तुमचं, घ्या.
घ्या बरं माय मावशीला येत असले होनी.
माय मला काय येत नाही वे.
घ्या.
तुमची चढावड लागली तुमच्याच होऊ द्या.
घ्या.
मावशी घ्या बरं.
अहो चलू द्या तुमचं पुरी सुरीचं, माझं काय असतंय म्हाताऱ्या माणसाचं
मग मावशी एका शब्दामध्ये ऐकलं ना बघा मग.
काय होईल?
हा.
म्हणा बरं, जाऊ दे मावशीचा काय म्हणे उधळता तो नाही येडे आहोत.
मग सासूला
आम्ही येडे आहोत.
तेव्हा काय येडे आहोत म्हणा.
ए म्हणा म्हणा म्हणा.
हा, कसं बोलणं हाय बया
एका शब्दात
घ्या मग.
बोलणं.
दोन दगडात, एका दगडात दोन टप हाणती.
घ्या की.
दोंड इथं दोंड.
माय मावशी म्हणा की.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापानं दिला हुंडा, भावानं घेतली भांडे, मामानं केला आयर आणि शिवाजी पाटलाच्या जीवाकरता सोडलं म्या माहेर.
हो हो हो, तिथं काय बघायचंय मावशीला.
janu मावशी
मग तिथं काय बघायचंय आपल्याला?
हो हो, माय माय माय.
आता मग
मग की मग
काय नाव तर घ्यायला तर इतकू इतकूच ने.
ती पहिल्या काळातलं झालं ना ग.
आता मी सुनबाई घेतो एक अजून.
वाकडे तिकडे बाबळ उगवली टेकावर आणि शिवाजी पाटलाचं नाव घेते ह्या दोघी सुनबाईच्या नाकावर.
टिचून ती बी कचकचाच.
हा
बर
तुझ्या तिथून कचकचच.
बरं तू लयच बोलायलीच जुन्या काळातले, तू आताच्या काळातले एक उखाणा घेऊन दाखव बरं.
घे ग नाव.
थांबा आठवू दे मला, थांब.
दाखव बरं.
मग तुला बघते मी,
तुझी पाठ थोपटते दणदणाच. घेऊन दाखव ना, चल लवकर.
मग तुला मी घेऊन दाखवते आताच्या काळातले.
ते कोणतं आधी
चहा केला निघून गेला, चिवडा करते ताजा, शिवाजी पाटलाचं नाव घ्या पहिला नंबर माझा.
हं.
थांब आता, हे मॉडेल आहे, हिला मॉडेलला नाव घेऊ दे.
आम्हाला घेऊ दे की.
आता मॉडेलला लय येतात की म्हणा.
मॉडेल सासूला नको विचारू.
सोन्या
चांदी सोन्याचा करंद, चांदीची,
करंद.
चांदीचा कळस ग माय म्हणते तर.
हा चांदीची कळस, सोन्याचा करंद, टिंबाचा नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
आणि ते कुठं कसं जमलं सांगा आम्हाला आता.
आणि ते काय काय म्हणलीस?
कुठं काय केलं?
बरं आता मी घेऊ का?
हं?
आला आला रुकवत रुकवत गेला पाटलाच्या आई. पाटील म्हणते नाव घे पुरी, नाव घेते एक राहूचे लेक, नाव घेते रत्नी संघाची पुतणी, नाव घेते काशी कुंडरामची भाची, नाव घेते गहीन गणेश कार्तिकची बहीण, नाव घेते राणी, नाही नाव घेते कहाणी टिंबांची राणी.
टिंबच्या राणीला किती खुलं आता janu मावशी.
लय माय मावशी आहे.
हो मग
ए घे की आता तू,
तू घे ना आधी एक मॉडेल नाव
दाखव घेऊन या एकदा.
तू घे की आता.
मॉडेल नाव घेऊन दाखवा.
निकला भलतच लाडामध्ये येईलीस ग, समजून घ्यायलात म्हणून. घे ग.
बघ. हिरवी ककडी पटे पट्याची, मावशीची सून माझ्या एकाच राट्याची.
हिरवी काकडी पट्या पट्याची आणि मावशीची नात एकच लाटाची.
मावशीची सून, मावशीची सून.
हो
हा घे ग तो नाव.
हा
लय खिकी खिकी करू नको.
मी मला येत नाही आता.
हो तूच घे गपचिप.
घ्या इकडं काहीतरी आता बघ. घे ना पटकेन.
हा बरं काय आतरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातावर मटणाचा रस्सा, ते बी झणझणीत.
घे की माय.
सांगा शर्ट कसा बी बसा पण हिरो सारखं दिसा.
माय
मग तुमच्यासारखं काय चेंडा आहे?
सांगा शेठची लाडकी.
बया काय नाव घेतलंय, सांगा शेठची परम प्यारी, आणि सकाळी चहा सोबत खाती निस्तीच खारी, लाडाची गय
अयो,
नाही लाडाची हाय.
माय.
हाय हाय.
जेव्हा आहे का नवऱ्याने मारल्यावर कशी आहे का पळतीया.
आई इकडे यावे नाना, इकडे यावे.
तुम्हाला बी मारते तर नवऱ्याचं काय असतंय मारणं म्हणजे?
आम्ही सगळं ऐका बाहेर ऐकत ना ऐकतात की.
तुम्हाला कामच का लोकाच्या घरामध्ये झाकू झाकू बघायचं.
मारताना सोडा येत नाही, खातानी जवळ येतात,
खाताने खायला येतात
खातानी येतात जवळ.
गडगोळांवरी डोळा करून खायला
वरी डोळा करू करू.
बरं आता मी एक उखाणा घेते, नाही मस्त भारीतला हाया.
घ्या.
नाही मस्त हाया.
पितळाच्या परातीमध्ये चिकनचा रस्सा, पितळाच्या परातीमध्ये चिकनचा रस्सा, मी नांदत नाही म्हणून बोंबलत बसा.
तसं बी कुठं
बर बर,
वा,
तसं नाही.
असा बी कुठं नांद आहे सारखा तुमचं चिन्हच नाही की व कुठं नांदून देवा लावायचा अहो.
माय
नाही मावशी कडू हाऊत.
काय मला खाऊन बघितलं का?
आता तरी साडीहून ह्या ड्रेसवर आल्यात, पुन्हा तर काय काय करतात की.
हो नंतर म्हणलं की
ठोका जाईल दुसरं काय बी नाही.
हम्म.
हा तुला नाव येते का?
तू जुनी काय साडी घातलीस ती?
सांग बरं. काय ती साडी, काय ती केस उंदरानं खाल्ल्यावानी.
असू द्या असू द्या वय माय असू दे.
असू दे, ती फॅशन आहे.
हो मी घेऊ का नाव?
हम्म.
कडू कडू काढलं मावशीला आणि त्याच्या सुनाला त्याच्या नातीला चारलं. कडू कडू काढलं मावशीला त्याच्या सुनाला आणि त्याच्या नातीला चारलं.
अगं माय ठसका इसरलं काय की इसरलं तवा तर ठसका लागला या.
खोकला आला, ठसका लागला ग. आणि प्रिन्स येत आहे मला. प्रिन्स दादा, प्रिन्स
प्रिन्स दादाने आरची पशाला का मारले?
ती हैला विचार की, हैला मावशीला त्याच्या सुनाला त्याच्या नातीला विचार की त्याला.
आता मी एक घेते. आधी केली बारशी पैठण गेला गेल्या वर्षी, पैठण पहिली मुक्ताची काव, मग पहिली पंढरपूरची आवड, पंढरपुरात पहिला इटर रुक्माईचा दौरा, मग पहिला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला नाचत माऊलीचा घोडा, माऊलीच्या घोड्याला वाजते हलकी, मग पहिली मुक्ताबाईची पलकी, मुक्ताबाईच्या पलकीला मात्याचा चुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ, मग जाळी आळंदीला जायची वेळ, आळंदीत पहिला साधं सुद्धा खा दिवी दिवा, पती म्हणतात महादेवा जावा, महादेवात बळी जंगलात, बळी जंगलात देते बळी जंगलात देते शोभा, टिंबच्या पाहती परमेश्वर उभा. घेतलं का नाही?
काय माय गाणं आहे
की माय
अर्ध नाव तर कळलंच नाही, अर्ध तर कळलं नाही.
उखाणा आहे अर्धा आणि
तुम्हाला येतं का असलं नाव घ्यायला?
घेतलंय ना पण तुला येतंय का?
आता
बरं थांबा, इकडून हात तिकडून विहीर, विहिरीत पडली अंगठी.
थांब.
नाही थांबा, चुकलं.
हा थांबा
काका नाही येत का?
बरं ऐका ऐका.
थांबा थांबा, चुकलं चुकलं थांबा.
नवीन घ्यायली घेऊ द्या घेऊ द्या, लय बाव चाल्या म्हणे करू नका
हा
मग तेच की
जरा.
इकडून
चुकलं. अगं पुणे पुणे करणे, मी पण आहे मुंबईची. मग आता दाखवते की डान्स ह्याच्यामध्ये रिहर्सल बघ आता कशी आहे, तुम्हाला हबाडत दाखवते. बघ आता मी करते डान्स.
बघ डान्स कोण, थांब
पुन्हा तू पण करायचा.
माय कमी बोला वाय तुका तोंडावर.
बघू ना डान्स कोण भारी करते.
माय बोलताना बचा बचा थुक्याच्या शितुड्या येत्या आता.
गबस गप माझे डान्स
बसा ग, पुढे हो ग जरा अशी ना लागल.
जमा इकडं मोरी व्हा कुठं नाचायला.
उ अंटावा मामा, उ उ अंटावा टुडू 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 यग्निजा सूर्य सारू
नाच घालताना माझ्या तोंडावर.
अशी होय नाचणारी.
सुट्टी गुंडे मुकुळ अग्निजा सूर्य सारू तिरपू मिरपू पादो में तो गणकणित ए मुंडे सरकरित गंटे सा नियर बुद्धे उरकट मुंडे ऊ अंटावा मामा ऊ ऊ अंडा मामा टुडू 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 टुडू.
सुनबाईनं काय म्हणा सुनबाई पादून घाण करते म्हणा.
माय
माय केलं का नाही डान्स?
त्याच्यात पादायचं बी गाणं असतंय का?
पादून पादून घाण करते म्हणा.
कर की आता तुम्ही.
ती काय म्हणली पादून पादून घाण करते.
यग्निजा सूर्य सारू पुन्हा ही काय म्हणते त्याला?
हा.
माय सुनबाई, अ सुनबाई, वन्स मोर एकदा परत घ्या की लयच भारी
अय, गाणं कोणतं होतं ग?
त्या सिंगरनं जर गाणं ऐकलं तर बेहोश पडल, तासभर उठायचंच नाही.
करता.
बरं आता आम्ही दोघे मग त्याच्यात पुन्हा
अगं मी नवीन गाणं केलं या.
चक्कर येऊन पडल माय शब्द कळालेले ही तर ऐकल्यावर त्यानं
हा, कोणतं गाणं कोणतं होतं?
ठुमक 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 तू पहाड पडुमा चम चमा पायल घुंगरू बजती कर घुटमा ताल कर कंगन हाथ में चूड़ी छनकाया ताल
ठुमक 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 चुमे झुंज पहाड़ की घुमा ठुमक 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 घुंगरू बजती मटमा ताल में तो के चूड़ी छन गया ताल कहने कन कन में चूड़ी खन गया हाय हाय चुनरी तेरी हाय हाय चुनरी तेरी चमके गुलाबी शरारा.
हया अरे चुनरी तेरी हाय हाय चुनरी तेरी चमके गुलाबी शरारा.
माय उठ की बाय इथलच.
वर इकडे जातो थांबा.
फाटले तिथं ग कसं पाहिजे.
ही कुठं की डान्स
हा गोळ साठलंय, गोळ साठलंय.
ही कुठं की असं असं
डाळ करते बनली गाय या गाण्यात डाळ करते.
तिथलं बस स्टँड हायच्या नाही पहिल्यापासून करता.
तुला पुण्याला गेल्यावर म्हणजे ध्यान आहे तिचं.
डाळच करते म्हणली बाई या गाण्यात डाळ.
तू कर बरं.
अव तुमचं नाच बघून तुमचा लेकरू माझा हवालदिक झालाय, हे काय चालू आहे म्हणत असेल.
नाही, तुला असं काय येत नाही मग कर बरं.
हा तसंच असतंय बाबा.
पैसे घेऊन बसलाय.
थांबा थांबा म्हणता.
थांबा थांबा म्हणतोय, जरा पैसे सोडतो ह्या बायकोला.
त्याच्याकडे पैसे तरी आहेत का? आयो.
बायकोचा
ते बघ ते हसतोय कसा.
ही काय म्हणतात त्याला? गुलाब फुग काय ते?
फुगे फेकूया.
नाही, मोगऱ्यासारखा. हा, तुझ्या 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 माग मी पळत भोवऱ्यासारखा, तुझ्या माग मी पळत भोवऱ्यासारखा. काय होतं ग?
पिल्लू चेहरा तुझा.
पिलू
शिडी शिडी गळे पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. केला का नाही डान्स?
मधलं काय होतं ते गाणं म्युझिक होतं काय?
आधी नाही मस्त गाणं होतं.
शुरू शुरू शुरू.
काय गाणे तर म्हणत्यात माय अर्धेवर.
तुम्हाला येतेच का अशी अशी कमर हलवून दाखवा बरं.
हो तेवढंच करायचंय.
मी तुला तुझ्याशिवाय राहू शकत नाही. ती काय म्हणती शुरू शुरू.
आता मला गाणं येत नाही माहिती.
याय ना जाय ना आल्याला पाहुणा दळून का खाय.
आत्या आई माय आत्या, चला बाय बस झालं डान्स. पण आपल्याला नाही असेल तर अजून मला सगळ्या गावात मिरवायचं ड्रेस दाखवायला, ह्यांच्या पशीच नाही ड्रेस दाखवायचं मला.
हो मा इथं सगळा वेळ चालला या, आपल्याला जावं लागल. चला माय मावशी जातो आता.
बरं बरं जमाय.
चांगला
माय जायला तसा दुकानाचं नाव सांगा की हो, मी बी आणते मला.
कुठल्या दुकानाचं?
हे ड्रेस आणलेले.
नाही सांगणार म्हणजे काय?
अग ते नाही,
मी नाव सांगितल्यावर तुम्ही समजा त्याची ड्रेस घेईन की.
हॉटेलातून आणलाय म्हणली नाही बाई.
अगे माय, ती ना लय VIP दुकानामधून आणलाय.
VIP hotel
हा
नाही,
होतं का
हा.
पैसे आहे त्याला.
माय? ते हॉटेलमध्ये ते पुसलेलं तर कपडा नाही का हो? हाय ना?
तीच आहे का काय काय माहिती आहे ना, धुवून ठेवून चेक केलाय.
नाही, अहो किती गुलाबी गुलाबी आहे.
म्हणून तर त्याचा कलर तसा दिसायलाय.
चला माया, त्या उगाच त्यांच्या नादी लागेल, आपला काही वेळ नाही. नमस्कार मित्रांनो, आता हे आहे काय तुम्हाला ही कसा व्हिडिओ वाटला कसा नाही ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आहे का पुन्हा माझा ड्रेस कसा वाटला कसा नाही ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
हॉटेलातला घेतलेला.
गबस बरं, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.
नमस्कार मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, फॉलो, सपोर्ट करा, शेअर करा. आणि माझ्या सुनबाईचा तुम्हाला ड्रेस कसा वाटला, आमचा डान्स कसा वाटला, आमचे उखाणे कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
janu मावशीच्या सुनाचा मंडळीनं हॉटेलातून आणलेला कसा ड्रेस वाटला कसा नाही हे आम्हाला पण कमेंट बॉक्सामध्ये कळवा बरं का.
आणि त्यांचे अर्धे निर्धे उकाने,
धन्यवाद सगळ्याला.
आणि अर्धे निर्धे उखाणे ते.
त्यांचे अर्धे निर्धे उकाने कसे वाटले ते बी सांगा.